वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी आज नामांकन अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी आपली ताकद प्रदर्शित केली. टॉवर चौकातील पक्ष कार्यालयातून निघून त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोठी रॅली काढली. यावेळी त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी अंजली आंबेडकर, मुलगा सुजात आंबेडकर, पक्षनेते आणि हजारो कार्यकर्ते होते. आज नामांकन अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी आपला नामांकन अर्ज दाखल केला. आज प्रकाश आंबेडकर यांनी शक्ती प्रदर्शन करत आपला अर्ज दाखल केला आहे. यावेळी त्यांच्यासोबत त्यांची पत्नी अंजलीताई आंबेडकर, सुपुत्र सुजात आंबेडकर, पक्षाचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. टॉवर चौक येथील पक्ष कार्यालयापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत रॅली काढण्यात आली होती. यावेळी त्यांनी भाजपमध्ये सुरू असलेल्या घराणेशाहीवर टीका केली, तर निवडणुकीत आपला विजय कशा प्रकारे होईल या संदर्भात आंबेडकर यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. आज वंचिततर्फे तयार करण्यात आलेल्या नवीन गाण्याचं सुद्धा उद्घाटन करण्यात आलं. आंबेडकरांच्या या शक्ती प्रदर्शनामुळे त्यांच्या समर्थकांमध्ये उत्साहाचे वातावरण पसरले आहे. आगामी निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीची भूमिका महत्त्वपूर्ण राहण्याची शक्यता आहे.
ते 5 वर्षानंतर निवडणुका होतात. ज्यांना ज्यांना निवडणुका लढवण्याची इच्छा असते अपक्ष किंवा पक्षाच्या वतीने, ते सगळे नॉमिनेशन करतात. त्याच पद्धतीने मी असं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज लोकसभेचा नॉमिनेशन फॉर्म भरलेला आहे आणि तो रिटर्निंग ऑफिसरने स्वीकारल्यामुळे मी आता उमेदवार आहे. महाराष्ट्रामध्ये नुसता एकाच ठिकाणी नाही, तर माझ्या माहितीप्रमाणे 12 ठिकाणी असणारा परिवारवाद हा BJPने सुद्धा पोचलेला आहे आणि हळूहळू BJP सुद्धा परिवारवादाकडे वळते अशी परिस्थिती दिसते. त्याच्यामुळे असणारा परिवारातले उमेदवार अधिक आता आपल्याला दिसतील अशी परिस्थिती आहे.
5 टर्म 4 टर्म खासदार राहिलेले संजय धोत्रे यांचा कार्यकाळ आपण कसं पाहाल?
नॉन डेव्हलपमेंट काळ हा राहिलेला आहे अशी परिस्थिती आहे.